तांबोली साहेब, आपला प्रथम प्रश्न आपल्याला हा आहे की आपल्याला उमेदवारी का करायची नगर शहरात विधानसभेची?
आभारी आहे सर. सामाजिक प्रश्न जाणू शकतो, शैक्षणिक प्रश्न जाणू शकतो, शहराच्या विकासाचे प्रश्न जाणू शकतो. परमेश्वर करून ते आपले सर्व गुण आहेत आणि ते गुणाच्या सह आपण लोकांना सामोरं जाऊन या विधानसभा मतदारसंघाचे नेतृत्व करण्याची खास करून इच्छा आहे. ही सर्व नेते मंडळीची आता खास करून आता या इच्छा सुद्धा आहे की महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणाहून मुस्लिम उमेदवार द्यावेत आणि ते मुस्लिम उमेदवार निवडून येतील अशा प्रकारे ते प्रयत्न सुद्धा करणार आहेत आणि त्या आशाच्या दृष्टिकोनातून आपण खास करून या ठिकाणी उमेदवारी मागवतो. मी तर महाराष्ट्रात सगळ्या ठिकाणी काम करतो. मला जर उमेदवारी दिली तर नक्कीच महाराष्ट्रामध्ये त्याचा चांगलाच प्रतिसाद भेटणार आणि लोकांना वाटेल की आपला कुठं ना कुठं जमिनी स्तरावर काम करणाऱ्या कार्यकर्त्याला कुठं ना कुठं दिलेली उमेदवारी त्याचा इफेक्ट नक्कीच होणार. का कारण ahmednagar जिल्ह्यामध्ये सुमारे सात लाखच्या वर मुस्लिम मतदानाचं मतदार आहेत आणि ह्या सात लाखामध्ये आमचं म्हणणं आहे की जरी आमच्या इथं ahmednagar शहरामध्ये पन्नास हजारच्या वर मतदान असेल, आम्हाला निवडून येण्यासाठी ऐंशी नव्वद हजाराची मतदानाची आवश्यकता आहे, तर एवढ्या वर्षापासून आम्ही त्यांना सगळ्यांना भरघोस मदत केलेली आहे, मतदान केलेली आहे. ह्यावेळेस त्यांनी सर्वांनी मिळून मला मतदान करायला पाहिजे. म्हणजे पक्षाने तिकीट तर द्यावे द्यावं, बरोबर निवडून आणण्याची सुद्धा जबाबदारी घ्यावी. कारण महाराष्ट्र
हवा कुणाची? हवा हवा कुणाची? हवा कुणाची? विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस हवा कुणाची?
यशस्वी उद्योगपती, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते, मुस्लिम व ओबीसी साठी झटणारा नेता हाजी शौकतभाई तांबोली, हवा कोणाची या भागात हाजी शौकतभाई तांबोली यांचे हार्दिक स्वागत. तांबोली साहेब, आपला प्रथम प्रश्न आपल्याला हा आहे की आपल्याला उमेदवारी का करायची नगर शहरात विधानसभेची?
आभारी आहे सर. ahmednagar शहरामध्ये म्हणजे ahmednagar शहर विधानसभा मतदारसंघ त्याचा क्रमांक दोनशे पंचवीस आहे. दोन हजार या चोवीस मध्ये होणाऱ्या निवडणुकीसाठी मी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडे अर्ज दाखल केलेला आहे उमेदवारीसाठी. तर आपण या पक्षाकडून आणि अहमदनगरमध्ये कशासाठी निवडणूक लढवायची, तर एक तर असं आहे की या ahmednagar शहरामध्ये ahmednagar शहरामध्ये कित्येक वर्षापासून हे समजा की बहुजनांच्या हिशोबाने, मुस्लिम चळवळीच्या हिशोबाने सर्व समाजाशी निगडीत असलेलं नेतृत्व, जे तळागाळातलं नेतृत्व आहे, जे सामाजिक प्रश्न जाणू शकतो, शैक्षणिक प्रश्न जाणू शकतो, शहराच्या विकासाचे प्रश्न जाणू शकतो, परमेश्वर करून ते आपले सर्व गुण आहेत आणि ते गुणाच्या सह आपण लोकांना सामोरं जाऊन या विधानसभा मतदारसंघाचे नेतृत्व करण्याची खास करून इच्छा आहे.
आपल्याला आपला पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट हा आपल्याला उमेदवारी देणार का?
आता असं आहे की सध्या महाराष्ट्रामध्ये आजच्या तारखेला महाविकास आघाडी आहे आणि इथली जी अहमदनगरची मतदारसंघ दोनशे पंचवीस क्रमांक हा राष्ट्रवादीच्या वाट्यात आहे, म्हणजे कारण त्याचं कॅल्क्युलेशन जसं जिथं जिथं आमदार जास्त राहील आणि इथं राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार यापूर्वी निवडून गेले तर ते राष्ट्रवादीचे कोट्यातली सीट आहे, त्यामुळे आपण खास करून राष्ट्रवादीच्या कोट्यातून ते सीट मागत आहोत. पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष सदस्य पवार साहेब, त्याबरोबर सुप्रियाताई सुळे आहेत, महाराष्ट्राचे अध्यक्ष जयंतराव पाटील आहेत, आपल्या जिल्ह्याचे पक्षनिरीक्षक अंकुशराव काकडे आणि जिल्हाध्यक्ष राजेंद्र फाळके, त्याचबरोबर आपल्या जिल्ह्याचं एक उभरतं नेतृत्व म्हणजे जिल्ह्याचं नाही महाराष्ट्राचं सांगतो खासदार निलेश लंके, रोहित पवार आहेत आणि इतर आपले जुने खा दादाभाऊ कळमकर आहेत, जुने काही नेते आहेत. ही सर्व नेते मंडळीची आता खास करून आता या इच्छा सुद्धा आहे की महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणाहून मुस्लिम उमेदवार द्यावेत आणि ते मुस्लिम उमेदवार निवडून येतील अशा प्रकारे ते प्रयत्न सुद्धा करणार आहेत आणि त्या आशाच्या दृष्टिकोनातून आपण खास करून या ठिकाणी उमेदवारी मागत आहोत.
परंतु महाविकास आघाडीमध्ये अनेक जण इच्छुक आहे, आपल्या मित्र पक्षातील अनेक लोक इच्छुक आहे, ती जागा त्यांना गेली तर आपली भूमिका काय असेल त्यावेळेस?
ऐकण्यात येतं की ही जागा म्हणजे आता कुणाला जाईल याच्यापर्यंत निर्णय झालेला नाही. जागा वाटप वरिष्ठ जे करतील ते त्यांचा निर्णय मानावाच लागेल जो देशामध्ये असेल. आणि सध्या जे आहे आज आम्ही ठामपणे सांगू शकत नाही की ती जागा कोणाच्या वाट्याला जाणार नाही, पण तो एक गोष्ट नक्कीच आहे की अहमदनगर शहरामध्ये मतदानाचं गेल्या वर्षीचं एक दोन हजार एकोणीसचं जे प्रमाण आहे जे झालेलं आहे आणि आत्ता जे मतदान आहे ज्या ठिकाणी म्हणजे दोन हजार चोवीस साली ते ह्या ठिकाणी मुस्लिम समाजाचं मतदान सुमारे पन्नास हजारच्या वर आहे. इतर समाजाचे मतदान सुद्धा सगळ्याचे पन्नास काहीचे पंचवीस वगैरे आहेत आणि या ठिकाणी दोन तीन जे समाज मुख्यत्वे राहतात त्या त्या समाजाचं मतदान पन्नास हजारच्या वर आहे. तर आमचं असं म्हणणं आहे की यापूर्वी आम्ही सत्तर वर्षापासून प्रत्येक समाजाला मतदान केलेलं आहे. जे काही समविचारी पक्ष या ठिकाणी त्यांनी मतदान उमेदवार दिले त्यांना आम्ही मुस्लिम समाजाने भरघोस मतदाने निवडून दिलेला आहे. कुठला पक्ष काय पाहिजे नाही, कुठला काय जे पक्षाने असं दिले तर जातीवादी शक्ती विरोधात लढण्यासाठी मुस्लिम समाजाने एकत्रित होऊन खासदार निलेश लंके साहेबांना सुद्धा भरघोस मतदानाने एका ठिकाणी निवडून दिलेलंच आहे. आणि अहमदनगर जिल्हा, मी तर महाराष्ट्रात सगळ्या ठिकाणी काम करतो, मला जर उमेदवारी दिली तर नक्कीच महाराष्ट्रामध्ये त्याचा चांगलाच प्रतिसाद भेटणार आणि लोकांना वाटेल की आपला कुठं ना कुठं जमिनी स्तरावर काम करणाऱ्या कार्यकर्त्याला कुठं ना कुठं दिलेली उमेदवारी, त्याचा इफेक्ट नक्कीच होणार. कारण मी ओबीसी चळवळीमधून महाराष्ट्राच्या तालुक्या तालुक्यात फिरलेलो आहे. ते हिंदू मुस्लिम ओबीसी चळवळ बरोबर सांगितले. मला कुठं फक्त असं लेबलच नाही की मी मुसलमानाच्या हिशोबाने मी हिंदू मुस्लिम समाजामध्ये काम केलेलं आणि करत आलेलो आहे. त्या हिशोबाने उमेदवारी दिली तर त्याचा फरक नक्कीच होणार आहे. आणि अहमदनगर जिल्ह्याचा जर विचार पाहिला, अहमदनगर तालुक्यात प्रत्येकाला माहिती आहे, तालुक्यात प्रत्येक प्रत्येक खेडेगावाशी माझा संपर्क आहे, तालुक्याचे नाही, प्रत्येक खेडेगावाशी संपर्क आहे. तर अहमदनगर जिल्ह्यामध्ये सुमारे सात लाखच्या वर मुस्लिम मतदानाचं मतदार आहेत. आणि ह्या सात लाखामध्ये आमचं म्हणणं आहे की जरी आमच्या इथं अहमदनगर शहरामध्ये पन्नास हजारच्या वर मतदान असेल, आम्हाला निवडून येण्यासाठी ऐंशी नव्वद हजाराची मतदानाची आवश्यकता आहे, तर एवढ्या वर्षापासून आम्ही त्यांना सगळ्यांना भरघोस मदत केलेली आहे, मतदान केलेली आहे. ह्यावेळेस त्यांनी सर्वांनी मिळून मला मतदान करायला पाहिजे. म्हणजे पक्षाने तिकीट तर द्यावंच द्यावं, बरोबर निवडून आणण्याची सुद्धा जबाबदारी घ्यावी. कारण महाराष्ट्रामध्ये कित्येक मतदार असे की होऊ शकतं की म्हणजे कुठल्याही समाजा मतावर तो एखादा उमेदवार निवडून येणार नाही. अहमदनगर मला शहराची सुद्धा तीच अवस्था आहे. जर कुणी समाज म्हणत असेल की आमच्या एका समाजाच्या मतदानावर आम्ही निवडून येतो, तर एकदम साफ खोट आहे. माझ्याकडे आकडेवारी, मी त्या आकडेवारी स्पष्टपणे वेळ आल्यावर दाखल करू की कुठल्याही समाजाकडे स्वतःच्या स्वबळावर स्वतःचा उमेदवार निवडून देण्याची अहमदनगर शहरामध्ये ताकद नाहीये. दुसऱ्याची मदतच घ्यावी लागणार. मग आम्ही याच्यापूर्वी मदत केलेली आहे, तर आम्हाला यावेळेस मदत करावी. अकरा तुमच्या समाजाचे तुमचे सगळे निवडून येतील उमेदवार, एक आम्हाला द्यावे, जेणेकरून आमच्या समाजाचे जे काही तळागाळाचे प्रश्न आहेत, त्याचबरोबर अहमदनगर शहराचे प्रश्न आहेत, ते आम्ही सोडवण्याचा एकदम प्रामाणिकपणे प्रयत्न करू आणि त्यामध्ये यशस्वी होऊ.
नगर शहरात ओबीसी फॅक्टर काम करेल,
याच्यापूर्वी ओबीसी फॅक्टर काम केलेलं आहे नगर शहरामध्ये, ओबीसी फॅक्टर चाललेला आहे. आणि गेल्या लोकसभेत मी ठामपणे सांगतो की मुस्लिम फॅक्टर चाललेला आहे. गेल्या लोक विधान लोकसभेला मुस्लिम फॅक्टर चाललेला आहे आणि मुस्लिम समाजाने ज्याला ज्याला मत दिली त्या त्या मतदारसंघात ते खासदार निवडून आले, यामध्ये काही शंका नाही. आणि त्यामुळेच महाविकास आघाडीकडे जास्त खासदार यावर्षी निवडून आले आहेत. मी त्याबाबत हे म्हणत नाही, मी जातीवादी राजकारणाला माझा भर नसतो आणि कधी मी ते मानत नाही. तर निवडणूक आहेत, कुठल्या समाजात किती मतदान आणि काय करतात ते, त्याच्या पुढे जाऊन लोकांनी विचार करायला पाहिजे असं आमचं ठाम मत आहे त्याशी. आणि आतापर्यंत आपण तो करत तसं करत आलेलं नाही की तो त्या समाजाचा म्हणून त्याला करायचा. आम्ही पक्ष पाहिलेला यापूर्वी, पण आता सुद्धा पक्षच पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही जो विचारला प्रश्न की पक्ष ज्याला उमेदवारी देईल पुन्हा का असणार, त्याचं आम्ही काम करू. ज्या पक्षाची युती होईल आणि त्या पक्षाचा उमेदवार असेल तर त्या पक्षाचं काम करू त्यावर.
पण एकोणीसशे ऐंशी नंतर मुस्लिम समाजाला नगर शहरामध्ये उमेदवारी भेटलेली नाही. काँग्रेस असो, राष्ट्रवादी या पक्षाकडून भेटलेली नाही.
तर हा बरोबर ते की याच्यापूर्वी उमेदवारी एस एम I S सरांना भेटली होती, दिवंगत आमचे एस एम I S ते आमदार बी झाले होते, मंत्री होते, त्यांच्याकडे तसे ते प्रकारे त्यांच्याकडे अनेक परमेश्वराची कृपा झाली की त्यावेळेस ते निवडून आले चौरंगी लढतीमध्ये.
आणि त्यावेळेस सर्व समाजाने त्यांना मतदान केलेलं आहे, यामध्ये काही शंका नाही. त्यानंतर थोडंसं एकोणीसशे पंच्याऐंशी नंतर वातावरण शहराचं थोडं बिघडलं. काही लोक या ठिकाणी जातीवादी प्रचारावर आले, त्यांनी जातीवादी प्रचार सुरू केला आणि त्यानंतर समाजामध्ये विघटन झालं, दोन समाजात दरी निर्माण झाली. तर तुम्ही जर पाहिलं की एकोणीसशे ऐंशीच्या म्हणजे पंच्याऐंशी परत अशा प्रकारचं वातावरण अहमदनगर शहरामध्ये नव्हतं. त्यानंतर वाढला, म्हणजे मी माझ्या जो अनुभव आहे तर त्याच्या सांगितलं, त्यानंतर ते वाढलं, समाजामध्ये दरी वाढली आणि ती दरीच पद्धत आज तुम्ही पाहताय की दोन समाजामध्ये फार मोठी एक भिंत उभी राहते. ती भिंत आपल्याला उभी राहून द्यायची नाही असा आपला प्रमाणित प्रश्न. त्यामुळे आमचं असं म्हणणं आहे की त्यानंतर कोणी पक्षाने उमेदवारी दिली नव्हती, आता ह्याने द्यावी, जेणेकरून ही मध्ये उभी राहणारी भिंती आम्ही पाडू आणि सामाजिक एकता, एकोपा आणि शहराच्या विकासासाठी आपण काम करू.
मुस्लिम समाजाविषयी जर विचार केला तर आपल्याला नगर शहरामध्ये मोठी मोठ बांधावी लागणार आहे. त्याच्या त्या संदर्भात आपली काय भूमिका असणार?
आता सुद्धा सांगतो, मुस्लिम समाज जो आहे तो आता जागरूक झालेला आहे आणि मुस्लिम समाजामध्ये बसावं लागतं, बोलावं लागतं. मग ते वयोवृद्ध असो, तरुण असो, त्यांचे संपर्क करावा लागतो आणि त्यांचे संपर्क केल्यानंतर त्यांच्या भावना जाऊन जाणून घ्यावं लागतं, तर त्यानंतर निर्णय घ्यावा लागतो. त्यामुळं आता जे मोठ बांधवले, परमेश्वर कृपेने माझी मोठ तर तयार आहे माझे. मी आता असं आहे की माझे तीन पिढीशी संबंध राहिलेले आहेत. ज्यांच्या आजोबाशी काम केले त्यांच्या पोत्र्याबरोबर मी आता सध्या काम करतो सामाजिक चळवळीचं. मी तर मी तीन पिढ्यांबरोबर तर सध्या काम करत आलेलो आहोत, नाही का. त्यामुळं मुस्लिम समाजाच्या मनाचा कानोसा काय ते मला चांगली माहिती आहे. आणि परमेश्वरी कृपा आहे की सामाजिक चळवळीमधून, धार्मिक चळवळीमधून, व्यावसायिक चळवळीमधून समाजाचे आपले चांगले संबंध. त्यामुळे समाजाने यापूर्वी सुद्धा माझं ऐकलेलं आहे आणि आता सुद्धा समाज नक्कीच ऐकेल यामध्ये आशा आहे. मग ते तरुण वर्ग असो, वयोवृद्ध असो, आणि त्या दृष्टीने आपण यापूर्वी कामं केलेली आहेत आणि याच्यापुढे सुद्धा काम करण्याचा आपला निश्चय आहे.
शहरात उद्योगधंदे, एम I D C आणण्यासाठी, वेगवेगळ्या उद्योग आणण्यासाठी आपली काय भूमिका असेल?
सध्या असं की कोविड नंतर अहमदनगर शहराचा धंदा तसाच कोलॅप्स झालेला आहे, संपूर्ण एम जी रोड ओसाड पडलेला आहे. कोविड नंतर तालुक्यात त्याने जे शहरात लागत असलेल्या मोठ्या मोठ्या गावामध्ये निरनिराळे व्यवसाय सुरू झालेले आहेत. त्यामुळे शहरात येणाऱ्या लोकांचा कल फार कमी झाला, ग्राहक वर्ग फार कमी झाले. तर त्यामुळं आता सध्या व्यापाऱ्यांना उत्पादनाकडे म्हणजेच मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरमध्ये जावं लागणार आहे. त्यासाठी M I D C M I C टीचा दुसरा भाग बी त्याला मिळतमध्ये त्याला एक्सटेन्शन जमीन भेटलेली सुद्धा आहे. त्यामुळे निरनिराळे व्यवसाय या अहमदनगर शहरामध्ये आणि व्यवसाय उद्योग या आणणे फार आवश्यक आहे. कारण कसं आहे, कोविड नंतर मी सांगितलं की व्यवसाय विक्रीकरण झालं, तालुक्या तालुक्याला खेड्या खेड्यात मोठ्या गाव खेड्यात मोठे मोठे व्यवसाय उभे राहिले. त्यामुळे इथे ओसाड पडलेली बाजारपेठ आणि ग्रा ही वाढविण्यासाठी आणि ग्राहक येण्यासाठी निश्चितच त्यामध्ये प्रयत्न करावे लागतील. आणि मी स्वतः व्यापारी असल्यामुळे ते मग त्याची जाण आहे, त्यामुळे ते ते करावं लागतील. रोजगार एम I D सीच्या माध्यमातून रोजगार निर्मिती करावं लागेल. आमचा इथला युवक जो आहे तो सध्या तो पुण्या, मुंबईला इतर ठिकाणी सर्व्हिसला जातो, तो आपल्या ठिकाणीच राहून शेतीनिष्ठ किंवा इतर व्यवसाय कसे होतील हे पाहणं फार गरजेचं आहे.
आपले सामाजिक व शैक्षणिक कामाची.
कोणापासूनच समज जसं मला कळतं त्यापासून आपण सामाजिक चळवळीमध्ये आहे. मी म्हणजे मला आठवतं मी ज्यावेळेस आणि आठवीमध्ये होतो असो त्यावेळेसपासून सामाजिक चळवळीमध्ये आपण त्यामध्ये आलेलो आहे. आणि ज्यावेळेस मी I T आयमध्ये सुद्धा होतो त्या ठिकाणी सोलापूरला माझं I T I झालेलं, त्यावेळेस सुद्धा मी विद्यार्थ्यांची संघटना वगैरे उभा केलेली आहे. आणि त्या विद्यार्थी संघटना त्यावेळेस आम्ही सोलापूर जिल्ह्यामध्ये फार प्रसिद्ध झालेली होती नाही का त्या ठिकाणी. म्हणजे त्याचं नियोजन वगैरे करणं कसं, ते विद्यार्थ्यांना एकत्रित कसं करून म्हणजे सर्व विद्यार्थ्यांशी चांगले संबंध ठेवून आम्ही त्या ठिकाणी आमचा सामाजिक विकास आणि शैक्षणिक चळवळ कशी वाढेल हे त्यावेळेस आम्ही मी I T आयमध्ये असताना केलं. त्यानंतर मी ज्यावेळेस I T I वगैरे माझं पास झालं तर मी ज्या व्यवसायामध्ये होतो त्या व्यवसायाच्या दृष्टीने मी प्रयत्न केले. त्या व्यवसायामध्ये सुद्धा मी सामाजिक चळवळी उभा केल्या व्यवसाय दृष्टीने. त्यानंतर मी आणि आमच्या तांबळी समाजाचा ज्या ठिकाणी एक महाराष्ट्राचा फार कमी वयात सेक्रेटरी झालेली व्यक्ती लक्षात ठेवून वयाचं तेवीस वर्ष समाजाचा एक वयोवृद्ध मंडळी बरोबर मी वयाच्या तेवीस वर्ष काम केलं. मग त्या सा तांबळी समाजाच्या चळवळीमधून आम्ही ओबीसीचे दाखले काढणे, सामुदायिक विवाह आयोजित करणे, हुंडा पद्धत बंद करणे, कमीत कमी खर्चात कसे विवाह करतील याचे करणे, ही मी वयाच्या तेवीस वर्षापासून सुरुवात केलेलं कार्य ते आज सुद्धा चालू आहे त्या ठिकाणी की सामुदायिक विवाह कसे कमी खर्चात विवाह कसे करायचे आज सुद्धा ते चळवळ चालतो. लोकांनी मशीनमध्ये कशी विवाह करावा त्याचे नाही. शैक्षणिक चळवळीत बस सांगितलं जर तर मी सांगितलं की मी विद्यार्थी दशेपासून शैक्षणिक चळवळीच्या उभारलेले आहेत आणि त्या उभारल्या असताना ठिकठिकाणी आम्ही समाजामध्ये ओबीसी दाखले काढून देणे, लोकांना ऍडमिशन्स करून देणे, हे सगळं करणे. आणि त्या माध्यमातून आम्ही अहमदनगरमध्ये मी चांदसुलतान हायस्कूलमध्ये कित्येक वर्ष त्या ठिकाणी व्हाईस चेअरमन आणि सेक्रेटरी या पदावर त्या ठिकाणी काम केलेलं आहे. आज जे अहमदनगर शहरामध्ये जे बस सर्व्हिस दिसतीये त्या बस सर्व्हिसचं जनकच मी आहे. मुळात ते बस सर्व्हिसच मी आणलेली आहे. ते आज चांदसुलतान हायस्कूल जे आदर्श जे शाळेमध्ये गेली ते सुद्धा आणण्यामागे माझा मोलाचा हिस्सा आहे. मग त्याच्याबरोबर मौलाना आझाद ओपन युनिव्हर्सिटी, यशवंतराव चव्हाण ओपन युनिव्हर्सिटीच्या माध्यमातून कित्येक मुलं मुली बी ए वगैरे बी एड वगैरे झालेले आहेत आणि ते आपल्या जीवनाचं उदरनिर्वाह चांगल्या प्रकारे करत आहेत. रईस त्या मुलींच्या शिक्षणामध्ये काम केल्यामुळे रयत शिक्षण संस्थेमध्ये आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार साहेबांनी त्यामुळे रयतच्या जनरल बॉडीवर त्यांनी खास करून माझी नेमणूक केली आणि आज सुद्धा त्या ठिकाणी माझी शैक्षणिक चळवळ ती चालू असते. आणि हिंदू मुस्लिम ओबीसी चळवळीच्या माध्यमातून आज जे तुम्हाला ठिकठिकाणी व्हॅलिडिटी ऑफिस दिसतात ते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी मी आंदोलन केले होते. प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक जिल्ह्याचं ठिकाणी कित्येक कार्यकर्ते माझ्यावर ahmednagar जिल्ह्याचे आलेले आहेत. ते संपूर्ण त्या कार्यकर्त्याचे आंदोलन तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री त्या त्यावेळचे मुख्यमंत्री मग ते विलासराव देशमुख असो त्यांनी ती चालवली. तर त्या चळवळीनंतर आज महाराष्ट्राची व्हॅलिडिटी ऑफिस त्या ठिकठिकाणी दिसतात, त्यामुळे लोकांचा पैसा वाचतोय, वेळ वाचतोय, ते करतो.
आणि त्यावेळेसच्या ओबीसी चळवळीला धरूनच, म्हणजे हिंदू मुस्लिम चळवळी धरून खास करून मी काम करत असताना आमची मुस्लिम ओबीसी चळवळ असो आणि नंतर ऑल मुस्लिम बॅकवर्ड क्लासेस संघटना स्थापन केली. त्यावेळेसचे मुख्यमंत्री विलासराव देशमुख साहेबांनी खास करून मला त्या ठिकाणी राज्य मागासवर्ग आयोगावर माझी नेमणूक केली आणि त्या राज्य मागासवर्ग आयोगाच्या नेमणुकीतून मी सहा वर्ष त्या पदावर काम केली. आणि त्या सहा वर्षात हिंदू मुस्लिम असलेल्या जे मागासवर्गीय जमाती आहेत त्यांना न्याय देण्याचा आम्ही प्रयत्न केला. कित्येक समाजाला त्यामध्ये आम्ही समाविष्ट केलं आणि त्यांचे जे काय प्रश्न आहेत ते आम्ही खास करून सोडवलेले आहेत. अहमदनगर जिल्ह्यामध्ये आज सुद्धा कुठं मुस्लिम समाजावर कुठं अत्याचार अन्याय होत असेल तर त्या ठिकाणी आम्ही ढाल म्हणून उभा असतो, त्यांचे प्रश्न मांडत असतो. आमचं राजकारण समाजकारण हे जनतेशी निगडीत आहे, समाजाच्या प्रश्नाशी निगडीत आहे. त्यामुळे आपण ती चळवळी नेहमी सामाजिक आणि शैक्षणिक चळवळीत राबवतो, राबवत आलेलो आहोत, राबवत राहणार.
आता राजकारणात किंवा समाजकारणात आपला आयडल कोण आहे?
राजकारणात आणि समाजकारणात आमचं आयडल तर आमचं असं आहे की म्हणजे आमचं एकच आयडल सध्या आणि सर्वांनी त्यांना मानतात आणि मानवते, आमचं आयडल एकच आहे, मोहम्मद पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम. आमचं आयडल तेच आहे. राजकारणात लोक येतील जातील, कोणाचे कॅरेक्टर चांगलं राहील राहील ते बोलायचं नाही, नाही का, परंतु आम्ही त्या त्यांच्या तत्वानुसारच चालतो आणि चालत राहणार आहे. आणि त्यांच्या तत्वावर जर चाललं तर माणूस जीवनात न्याय कसा द्यायचा कोणाला, कोणाला अन्याय कसा होऊन द्यायचा नाही, कोणाला जर अन्याय झाला तर त्याची वाचा कशी पडायची नाही का, ही संपूर्ण लोकांची मदत कशी करायची, त्यांच्या त्या सुन्नत तरीकेनुसारच आम्ही काम करत राहणार आणि काम करत राहू. आणि त्याच्यातून समाजाचं भलं होणार आहे आणि त्यांची समाजाने तीच वाट धरणं फार आवश्यक आहे.
खासदार निलेश लंके साहेब यांनी आपल्याला शब्द दिल्याचे आम्हाला काही सूत्रांमार्फत कळाले होते.
नाही, तसं काय नाही. खासदार निलेश साहेबांनी काय शब्द दिलेला नाही. आणि माझ्या दृष्टीने खासदार निलेश लंके साहेब जी आहेत ना, सध्याचे फार मोठे म्हणजे दूरदृष्टी पाहणारे आहेत ते. ते कुणाच्या पाठीवर कधी हात ठेवतील ते वेळ सांगेल, परंतु मला आठवतंय आणि मला माहिती आहे की निलेश लंके साहेबांनी, खासदार साहेबांनी कुणालाही शब्द दिलेला नाही. त्यामुळे मला प्रश्न किंवा मग त्याचा प्रश्न मी सांगणार नाही की मला शब्द दिलेला आहे, आतापर्यंत दिलेला नाही आणि त्यांची ती भूमिका त्यांनी घेतलेली नाही. जे पक्षश्रेष्ठ देतील त्याला ते मानतील हिशोबाने असं मला कळतं.
अहमदनगर शहराचे लोकप्रतिनिधी हे महाविकास आघाडीमध्ये इच्छुक असल्याची चर्चा आहे. ते महाविकास आघाडीमध्ये आले तर आपली भूमिका काय असेल त्याच्यात?
असं की तर महाविकास आघाडी आहे, पक्ष आहे, आणि जर उमेदवारी त्यांना दिली तर जे पक्ष सांगेल त्याचं आपल्याला काम करायचंच आहे, त्यामध्ये काय शंका नाही. आणि हा सर्व कोणाला पक्षात घ्यायचं नाही घ्यायचं, कोणाला उमेदवारी द्यायची नाही द्यायची, हा संपूर्ण प्रश्न पक्षश्रेष्ठी ज्यांचे नाव घेतले ना आपण अगोदर त्या आमच्या सर्व नेतेमंडळीच्या अखत्यारीतला तो प्रश्न आहे. तेव्हा ते जे सांगतील त्या हिशोबाने आपण या जिल्ह्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये, जिल्ह्यामध्ये, शहरामध्ये काम करू. आपल्याकडे साखळी आहे त्या हिशोबाने, तर त्या हिशोबाने काम करू त्या हिशोबाने.
मुस्लिम मतदारात आता जागृती आली आहे. आज आपल्या संघ होते प्रदेश उपाध्यक्ष हाजी शौकतभाई तांबोली. आज आपल्या संघ त्यांनी दिलखुलास मुलाखत केली आहे. यांचे आपण आभार व्यक्त करत आहोत.
Thank you.
किती मिनिट का?
Zero news, it's news impact.